प्रत्येक गोष्टीत आपलं मत आक्रमकपणे मांडणाऱ्या पुणेकर मतदानाचा हक्क बजावताना कमी पडल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. लोकसभा निवडणुकीत निम्म्यापेक्षा कमी पुणेकरांनी मतदान केलंय. काल अवघ्या एकोणपन्नास पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के पुणेकरांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. पुण्यामधल्या गल्लीतल्या प्रश्नापासून ते दिल्लीतल्या सत्तेच्या गादीबाबत अगदी हिरिहिरीनं मत मांडणारे पुणेकर मतदान करण्यामध्ये मात्र मागे पडल्याचं चित्र पाहायला मिळालं. पुणेकरांनी मतदानामध्ये एवढा निरुत्साह का दाखवला असा प्रश्न त्यामुळे निर्माण झालाय. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पुण्यामध्ये चोपन्न पूर्णांक दहा टक्के इतकं मतदान झालं होतं. तर पुण्यामध्ये कमी मतदान झालं आणि या संदर्भात पुणेकरांवर खरं तर टीका होतीये. काय नेमकी कारणं आहेत आणखी जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे सध्या आपल्याबरोबर थेट पुण्यामधून संपर्कात आहेत. अरुण, खरं तर पुण्यामध्ये इतकं मतदान कमी होणं अपेक्षित नव्हतं, कारण पुणेकर प्रत्येक गोष्टीबाबत अगदी हिरिरीनं बोलतात, पुढे होऊन बोलतात आणि पुण्यामध्ये इतकं कमी मतदान झाल्यामुळे खरं तर पुणेकर टीकेचे धनी होत आहेत. काय नेमकी कारणं आहेत, का एवढं कमी मतदानाचा टक्का झालाय?
अनुपमा, खरं तर मतदान कमी करण्याचा जणू काही ट्रेंडच सेट होतोय की काय अशी परिस्थिती पुण्यात आता निर्माण झाली आहे. कारण माझ्याकडे आकडेवारी आहे दोन हजार चारमध्ये सत्तेचाळीस पॉईंट ब्याऐंशी आणि दोन हजार नऊमध्ये चाळीस पॉईंट सहासष्ट इतकं कमी मतदान झालं होतं. आणि हा जो उत्साह आहे तो हळूहळू आणखी कमी होत गेला आणि यावर्षी अगदी निम्म्यापेक्षा कमी, म्हणजे पन्नास टक्क्यापेक्षा कमी मतदान यावर्षी देखील झालेलं आहे. काही पुणेकरांशी आम्ही सकाळी बोललो तर त्यातनं नेहमीप्रमाणे की पुणेकर हे सुज्ञ असले तरी वाचावीर आहेत, केवळ शिक्षित आहेत मात्र सुशिक्षित नाही आहेत, त्यांना फक्त मतं मांडायला बोलायला आवडतं, कृतीत उतरवायला आवडत नाही, अशा प्रकारचे आहेत. याशिवाय इतर जी प्रामुख्यानं कारणं आहेत त्या म्हणजे की या निवडणुकीमध्ये मतदानामध्ये फारशी चुरस त्यांना जाणवली नाही आणि त्यामुळे आपल्या एका मताने काय फरक पडणार असं कदाचित वाटलं असावं, म्हणून पुणेकर हे मतदान केंद्राकडे वळले नाहीत. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे कार्यकर्ते जे आहेत राजकीय पक्षांचे, खरं तर ते असं व्हायला नको, स्वतःहून मतदानाला जायला पाहिजे, मात्र कार्यकर्ते मतदारांना बाहेर काढण्यास कुठेतरी कमी पडले किंवा ठीक आहे मतदारांना त्यांनी गृहीत धरलं असं देखील बोललं जातं. तिसरं कारण आहे की वाढलेलं ऊन होतं, सुट्ट्यांचे दिवस आहे, शाळांना सुट्ट्या लागल्यात, बरेचसे लोक बाहेर गेलेत आणि म्हणून लोकांनी कंटाळा केला किंवा आळस केला असं देखील बोललं जात आहे. चौथं कारण जे आहे त्याच्यामध्ये की मतदान प्रक्रियेमध्ये काही ठिकाणी गोंधळ आला, मतदार यादीमध्ये नाव आहे पण म्हणजे वेबसाईटवरती नाव आहे, यादीत नाव नाही आहे, किंवा आपलं मतदान केंद्र ऐनवेळी बदललं गेलं, मतदान केंद्र सापडत नाही आहे, मतदान हयात असून देखील मयत दाखवला गेला, तर अशा काही तक्रारी होत्या आणि त्यामुळे लोकांनी नको तो त्रास, त्यापेक्षा मी मतदान करत नाही आणि मी घरी जातो असं बऱ्यापैकी विचार केला. तर अशी वेगवेगळ्या प्रकारची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जे कुठला उमेदवार असू देत किंवा राजकीय पक्ष यांच्याबद्दलची आश्वासकता, त्यांच्यावरती विश्वास काय ठेवायचा, आपल्या जीवनात काही फरक पडत नाही, वर्षानुवर्षे आपण तेच प्रश्न आपण त्यांना सामोरं जातो आहोत.
खरे अरुण, मात्र नोटाचा पर्याय सरकारनं आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे.
मग पुण्यातला वाहतुकीचा प्रश्न असो किंवा काय,
निवडणूक आयोगानं नोटाचा पर्याय तरी वापरायला पाहिजे होता. मात्र खरं तर सातत्यानं पुणेकर पुढे होऊन बोलतात, पुण्यातले लोक शहाणे असतात, मात्र अशा प्रकारे मतदानामध्ये त्यांनी कमी मतदान करून एक वेगळं खरं तर उदाहरण पुढे केलेलं आहे. काय म्हणता येईल याला?
तुम्ही जो निश्चितपणे म्हटला की नोटाचा पर्याय काही प्रमाणात नोटाचं नोटाला किंवा यापैकी कोणी नाही याला मतदान झालेलं असेलही, मात्र त्यापेक्षाही लोकांना हे आता कळून चुकलेलं आहे की नोटाला देऊ नये काय उपयोग. म्हणजे असं तर होत नाही ना की बाबा नोटाला मोठ्या प्रमाणावरती मतदान तिथे नोंदवलं जातं आणि त्यानंतर मग सगळेच उमेदवार रिजेक्ट केले जातात किंवा पुनर्निवडणूक घेतली जाते. त्यामुळे या ते नोटा हे केवळ समाधान आहे स्वतःसाठी करून घेतलेलं, हे लोकांना आता कळून चुकलेलं आहे. काही लोक अर्थात त्याचा वापर करतात आणि जसं तुम्ही म्हटलं की सगळ्याच गोष्टीत अगदी इतरांना शहाणपण शिकवत असतात, तर निश्चितपणे पुणेकर स्वतःला सुज्ञ समजतात आणि वेगळं म्हणजे केवळ आता नाही की आपण अगदी वेगळ्या अर्थाने जरी घेतलं तरी की अनेक चांगल्या गोष्टीमध्ये चांगल्या गोष्टींचा पायंडा पुण्यातनं पडलेला आहे, देशाला दिशा देण्याचं काम या पुण्यानं केलेलं आहे.
खरंय
मात्र आजच्या परिस्थितीमध्ये हे का घडतंय याचा खरोखर इथल्या विचारवंतांनी गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. राज्यशास्त्राचे आणि त्याचप्रमाणे समाजशास्त्राचे जे अभ्यासक आहेत त्यांनी यात खरोखर काहीतरी इनपुट्स, काहीतरी महत्त्वाचा अभ्यास करून मार्गदर्शन करण्याची आवश्यकता आहे.
खरंय. आणि राजकीय पक्षांनी सुद्धा आपण कुठे कमी पडलो हेही बघणं जास्त महत्त्वाचं आहे. आपण मतदारांना घराबाहेर काढू शकलो नाहीत किंवा मतदान केंद्रांपर्यंत पोहोचवू शकलो नाही याबाबत सुद्धा त्यांनी सुद्धा या संदर्भात खरं तर आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. धन्यवाद अरुण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.